हॅलो.
बोला, कोण आहे?
भाऊ, हम गोरमाटीत छा भाऊ.
हां, मराठीमध्ये बोला.
मराठीमध्ये.
हां.
भाऊ, आमची मुलगी गेली आहे, आज सोळा दिवस झाले. त्याचीच आहे.
कोण बोलताय पुन्हा?
राठोड राठोड आम्ही नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यातले आहेत आम्ही.
पूर्ण नाव सांगा ताई ताई.
इथं पुण्यामध्ये राहत होता, चिट्टे वस्तीमध्ये.
बर.
हां, ती अकरा नंबर गलीला आम्ही इथून गेली आहे मुलगी. हां, पंधरा वर्षाचीच मुलगी आहे.
बर.
हां, तिचं शोध ला आ
नाव काय म्हणलं पूर्ण ताई तुमचं? नाव काय म्हणाल तुमचं पूर्ण?
माझं नाव रेणुका राठोड भास्कर.
बर, काय विषय?
मुलीचं नाव मुलीचं निकिता नाव आहे.
बर, पूर्ण विषय सांगा मला, काय झालंय काय नाही.
मुलगी गे ते पोरानं नेली आहे हो, पंधरा वर्षाचीच मुलगी आहे. आज सोळा दिवस झाले, कुठंच शोध लागना झाले.
बर. बर. प्रॉपर नांदेड जिल्ह्याचे का तुम्ही?
हां, नांदेड जिल्ह्याचे आहे इथं.
बर, काय काम करता पुण्यामध्ये?
आम्ही कंपनीमध्ये काम करतो भाऊ.
बर, आणि मुलगी कितीला होती शाळेला?
मुलगी ह्या वर्षी तिची ॲडमिशन घेतली नाही, गावाकडेच होती गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी इथं घेतली नाही, त्याच्यानं परत पाठविले.
बर.
ट्युशन लावले होते फक्त मुलीला इथं.
बर.
हां,
हां.
ते त्याच्यानं शोध लावा म्हणत होती. ते पोलीस लोक बी काय रिक्स घेईना झाले, पंधरा सोळा दिवस झाले.
हां हां.
आम्ही घेतोच घेतोच असं म्हणाले, दुसरं काय हे करणार झालेत काय नाही.
हां.
हां, मुलीचं का वय कमी आहे, पंधराच वर्ष, पंधरा वर्षामध्ये बी चार महिने बाकी.
नाव काय मुलीचं नाव काय?
निकिता राठोड.
बर, आणि
हां, त्या त्या मुलगा नेले, मुला नेले ते ना, तिचं नाव अनिल राठोड आहे.
दोन्ही पण राठोड राठोड
हां
एकाच कास्टीत दिसतात ना दोन्ही पण?
हां, एक कास्टच आहे.
पण मला एक सांगा, तुमची मुलगी जाईपर्यंत तुम्हाला माहिती नाही का?
आम्ही घरी नव्हता हो भाऊ, आम्ही कंपनीला गेलतो ना. आम्ही सकाळी मी सात वाजता जाते, त्यांचे पप्पा आठ वाजता जातात, घरी कोणीच नव्हते ना.
बर.
हां, समोर कोणी जाऊ देतात काय भाऊ, असं जर असं म्हणलं तर
बर.
पोरीला. आम्ही नव्हता ना, दररोज सात वाजता आठ वाजताच जाताव कामाला.
हां.
हां, आम्हाला माहीत नाही. नंतर छोटा मुलगा आहे आमचं ब सातवीला, ते नंतर रविवार शनिवारी सुट्ट्या होत्या, ते झोपलं होतं, मग ते फोन लावलं तेव्हा माहीत झालं आम्हाला.
हां.
हां.
बरं.
काहीतरी पत्ता लावा ना भाऊ.
पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केला का?
कंप्लेंट तेव्हाच केली, पण ते काय शोध लावना झालेत ना, सांगच ना झाले तर बघतोच बघतोच म्हणाले, तर तिथं थोडंफार पुरपूर गवसा पाहिजे असं म्हणालेत ना ते.
काय काय?
थोडंफार काहीतरी गवसायला पाहिजे, कुठं आहे काय नाही, तिची मोबाईल चालू नाही असंच म्हणतात ते.
किती दिवस झालं पोलीस पोलीस जाऊन?
आज सोळा दिवस झाले हो भाऊ.
बरं, कुठल्या पोलीस चौकीमध्ये कंप्लीट केला?
खराडीमधले.
खराडी का?
हां, खराडीमध्ये.
बरं, मग काय म्हणतात पोलीस?
ते म्हणतात आम्ही लावतात लावतात शोध असं म्हणतात, तिथं मोबाईल चालू झाल्याशिवाय काय समजणार नाही असं म्हणतात ना.
हां.
हां, असं म्हणाले, मोबाईल चालू झाल्यावरच समजतात असं म्हणाले. तर
हां.
पण ते कधी करावं आता? दुसरी मोबाईल घेतली असेल तर आपल्याला काय माहीत होणार आहे?
बरं, मुलगा कुठला आहे?
सोयऱ्या धायऱ्याची. आ
मुलगा कुठला आहे?
मुलगा बुलढाणा, लोणार लोणार तालुका आहे.
त्याचं वय किती आहे?
तिथे चोवीस चोवीस तेवीस असेल भाऊ तिची मुलगी वय.
हां. ते त्या मुलाचे आई वडील कुठे असतात?
हां. तिचं गावाकडंच आहे आई वडील, ते मित्र मित्र राहत होते ना इथं.
काय करतात मुलगा?
काय करतो कंपनीमध्ये आपल्याला माहीत नाही भाऊ. आपण इकडं अकरा नंबर गलीला, ते लांबच होतं आमच्याहून, तरी ब बरंच दूर आहे ते आमच्याहून लांब.
बरं.
हां, जवळ बी नव्हते ना ते. तिच्या मित्रापाशी येत होतं आमच्या इथं, आमच्याहून वरी होतं तिचे मित्र.
ते मित्राला विचारायचं ना, ते पोलिसांना सांगायचं ना.
मित्राला बोलावले, ते मित्र म्हणते मला माहीतच नाही माहीतच नाही असं म्हणाले. बोलिले पोलिसानं, पण ते मला माहीतच नाही म्हणाले ना तिचं मित्र.
दोन कानाखाली पडले ना पोलिसांचे, दोन लाठी पडले ना तर ऑटोमॅटिक सांगतात ते.
पण ते एकट्या ताटामध्ये. हां, तेच म्हणता ना ते पोलिसाला, ते तुम्ही थोडं हे करा, दाबदबाव घ्या, तर ते म्हणतात आम्ही पुरूपच गवसाय नाही काय ते दाबदबाव नंतर
ज्या मुलापाशी तिथं मग आमच्या रूममध्ये वरती त्यांचे मित्र होते, त्या ठिकाणी येत होते सांगायचं. त्या मुलांना विचारायचं, तुम्ही थोडं प्रेशर टाका म्हणायचं, ऑटोमॅटिक पूर्ण माहिती भेटेल म्हणायचं.
असं म्हणाला. ते म्हणतात ना ते मित्राला थोडं पु पुसपास कराले तर
बर.
तुम्हाला माहीत आहे का सांगा, असं कुठं गेलेली आहे तुमचं का, कोणी पैसे टाकतात का, असं टाकतात का, ते असंच म्हणाले तर सोडून द्यायले ते मित्र. नंतर यायले तर त्यांना काय मग अशीच दिवस दिवसात लोट आले का, सोळा दिवस झाले.
बर.
हां, तरी मोठी मुलगी सतरा अठरा वर्षाची वाटले तर जाऊ दे, आपल्याला काय वाटत नाही, पण लई छोटी मुलगी आहे भाऊ. तुम्हाला फोटो वाट लावायचे का ते बघा ना तुम्ही.
मला नंबर कुठून भेटला माझा?
आम्हाला कोण दिले की हो सर आमच्या हे, हां नाही आमच्या भावानं दिले ना, अनिल चव्हाण ना.
बरं, कुठे आहे भाऊ तुमचं ते?
आमचे भाऊ शिल्पकारचे गुत्तेदारी आहेत, त्याने दिलेत ना.
कुठे गेले त्यांनी आता?
ते ह्याला आहेत आता जालन्याच्या पलीकडं कोणतं तरी गाव आहे, तिकडं काम करतात ना ते.
म्हणजे तिथून तुम्हाला इथं नंबर दिला का?
हां, नंबर दिले तिच्यानं लावला ना.
बरं.
हां.
मला सांगत आहे तुमची मुलगी काय काय करत असताना तुम्हाला काय काही सुद्धा माहिती नाही म्हणल्यावर काय बरं? हां.
भाऊ, आम्ही सकाळी सातला जायची, संध्याकाळी दहाला यायचं. सेकंड शिफ्ट होती. सकाळी इकडं दुसरीकडे काम आहे, बारा वाजे पुन्हा जायचे आणि बारा नंतर इकडे सेकंड शिफ्टला जायचं, दहा वाजे पुन्हा यायचे नाही घरी.
बरं.
आता घरी काय करते ते आपल्याला तरी काय येळभर काय माहीत राहणार.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं आणि एकच मुलगी आहे भाऊ.
मुलं मोठे आहेत का?
हां, मुलगा एक बा अकरावीला आहे आणि ती मुलगी न यावर्षी नववीला जाणार होती, आठवीला आठवीला जाणार होती यावर्षी.
बरं. नवरा काय काम करतो?
हां. मुलगा मोठा आहे, ते पाठीवरची आहे.
हां.
माहीत नाही हो भाऊ, तेवढंच लावा ना शोध तेवढंच. असं ते पंधरा सोळा दिवस झालं जेवण नाही काय नाही, पडूनच घरी, काम नाही काय नाही, असं असं एवढं तारामाळ व्हायली आमची तर काहीच नाही भाऊ.
बर.
तेवढं शोध लावा, तुमची बहिणीसारखी आम्ही.
हो, करतो मदत मी, माझ्याकडून जे होईल ते मदत करतो.
हां.
हां, ते नाही म्हणत आहे, पण तुमच्या स्वतःच्या मुलीवर तुमचं लक्ष नाही म्हणल्यावर किती अवघड आहे. एकच मुलगी आहे म्हणता तुम्ही, ती माणूस बाहेर काम करत असताना नवरा कुठं जॉब कंपनीमध्ये जॉब करतो का?
हां, एकच मुल. हां, सिक्युरिटीमध्ये होते ना ते.
आता कुठे गेले कामाला त्यांना का?
नाही, घरीच आहे.
बरं, त्यांना द्या फोन.
हॅलो,
हॅलो.
नमस्ते सर.
हॅलो.
हां, बोला ना सर.
मुलगी जाईपर्यंत मुलगी काय करते काय नाही लक्ष नाही म्हटल्यावर चुकीचं आहे ना. हां.
नाही सर, म्हणजे कसं आहे, दिवसभर इथं घरीच राहत होती. त्याला अकरा बारा वाजेपर्यंत ते घर घरातच हे हे होत नव्हतं, काम आवरत नव्हतं
बर बर. बर.
घरातलंच.
हां.
आठ आठला नऊला साडेआठला नऊला साडेनऊला उठती, नंतर मग ती भांडे न न हे धुवायचे, घासायचे, कपडे धुवायचे, ते फरशा फिरशा पुसायचे, हे असं करायचे, कपडे वरी वाळू घालायला जायचे टेरीजवर.
हां. बर.
असं असं हे करून आता ते या घराच्या बाहेरसुद्धा निघत नाही. आणि तुम्हाला सांगतो, ती बारका मुलगा जे आहे माझा, बाहेर जर गेलं तर ती संध्याकाळी एकटीसुद्धा मध्ये जाणार नाही का घरामध्ये,
हां. हां.
लाईट असून बी. त्याला पहिलं बोलून आणते मध्ये. आणि बाथरूमला जायचं असलं तर मला नाही तिच्या आईला नाही तर त्या पोराला, तिघापेक्षा कोणाला तरी घेऊन जाते तर जाते बाथरूमला.
हां. हां.
आता काय सांगावं काय नाही सर, एवढीशी बाळ आहे.
मग आता आता कसं काय एकटी गेली मग?
हं?
आता कसं काय एकटी गेली?
आता काय सर सांगायचे, त्यानं तुम्हाला सांगतो आठ वाजून एकवीस मिनिटाला काहीतरी इथं आम्हाला कॅमेरामध्ये दिसली.
बरं, त्याच्याकडे मोबाईल आहे का?
नाही, तिच्याकडे नाही मोबाईल.
आणि त्या त्या पोराकडे समोरच्या?
हां, तिच्याकडे मोबाईल होतं, त्यानं हे केले सर, बंद केले.
बर.
आता पोलीसवाल्याला सांगितलं तर पोलीसवाले काय म्हणतात की न आम्ही शोध घेत आहोत, असंच हे मग करायला सगळ्याचे नंबर घ्यायला, ह्याला बोललं त्याला बोललं, तिच्याकडून पैसे घेतले, त्याच्या भावानं पैसे पाठवले हजार रुपये गावाकडे यायचं ये म्हणून, हे येतो म्हणून सांगितलं ना त्याला,
हां.
तर असं म्हणून आता तिच्याकडे पैसे होते.
गाव कुठलं मुलाचं त्या?
हां, मुलाचा का धायफळ.
हां. हां,
धायफळ धायफळ
कुठं आलंय?
हे बुलढाणा जिल्ह्यात सर.
बर. मग ज्या मित्र आहे ते ते तुमच्या रूमच्या वर त्याचा मित्र असतो म्हणता, मग पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली पाहिजे ना?
ती सर सर ऐका ना, ती तिचं मित्र जे होतं वरी, तिची आई वडील, त्याचं मित्राचं, तिची बायको, तिचं भाऊ, ही प पाच जण राहत होती.
हां.
मग इथून ती पाच सहा महिने झाले बघा गेली तिकडे, इथून रूम खाली करायला लावले.
हां. हां.
आणि त्या पोरा त्या तिच्यापाशी आला असेल एक दोन वेळेस. आता आम्ही दिवसभर तिकडे राहत असतात ड्युटीवर, आम्हाला काय माहीत राहणार आहे.
हां.
आणि बारकं मुलगा शाळेला जाते सकाळी सातला, एकटीच राहत होती घरी. न आणि तुम्हाला सांगतो इथं शेजारी पाजारी सगळे आहेत आणि इथं काही ना कुठं जात नाही, त्यांना माहीत आहे ना.
हं,
मग ते काहीतरी हे केले, ती तिचं मित्राची बायको जी आहे त्यानं यायची, भाजी फिजी द्यायची, त्यानं इथून घेऊन जायची, असं करायची तिनं.
हं.
हे काहीतरी न केले असतील, दुसरं काय
हां.
त्यासाठी वाटायला आम्हाला. ते मित्राला आणि तिच्या बायकोला मी सांगितलं साहेबांना, यांना तुम्ही हे करा म्हणलं, नाही याच्यावर दोष द्यायला जमत नाही, तिच्या बायकोवर द्यायला जमत नाही, तिच्या मित्राला हे करत नाही, आपल्याला कसं सबूत पाहिजे असं म्हणते.
हां हां. हां, सबूत पाहिजे.
आता कसं सांगायचे सर सांगा ना.
बर,
आत आता किती आज सोळा दिवस झाले सर, आम्हाला जेवण नाही काही नाही, आम्ही घरामध्ये कोंडी लावून बसायला, काय सांगावं आणि काही नाही तुम्हाला.
ठीक आहे, ऐका, टेन्शन नका घेऊ, विषय करतो, तुम्हाला मदत करतो मी.
हां
मला तिथं पुण्यात येऊन पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करून तुम्हाला मदत करावं लागेल.
हां कुठे सर?
पुण्यात येऊन तुम्हाला मदत करावं लागेल म्हणलो.
हां हां ठीक आहे सर,
हो, इथे येतो आणि तुम्हाला मदत करतो, पूर्ण एक हजार एक टक्के मदत करतो.
ठीक आहे सर, या मग.
हां, आता तुम्ही एवढं कसं माहिती आहे का, हे पहिले विचार आपण पूर्ण फॅमिलीमध्ये लक्ष द्यायचं असतं पहिले.
हां हो सर, फॅमिलीमध्ये लक्ष म्हणजे काय लय लक्ष बारकाई लक्ष असते माझं. सकाळी जर मी जाऊ लागलं तर त्यांना सांगतो, रात्री संध्याकाळी आले की त्यांना सांगतो की तुम्ही बाहेर थांबू नका, मला इथं बोलायचं असलं शेजाऱ्यांच्या इथं बसून बोला आपल्या दारासमोरच, आणि इथल्या इथंच दारामध्ये राहायचं, इथंच बसायचं असं म्हणून सांगतो मी. वरी जाऊ देत नाही, खाली जाऊ देत नाही, फक्त कपडे वाळू घालायला तेवढे जाते.
ठीक आहे, टेन्शन नका घेऊ.